C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज जिल्हा परिषद सदस्य प्रवीण यादव यांनी आपल्या कार्यकाळात केलेले विकासात्मक लोकाभिमुख कामं निश्चितच उल्लेखनीय आहेत. त्यांनी सामान्य जनतेचा विश्वास संपादन केलाय, असे गौरवोद्गार जनसुराज्य पक्षाचे प्रमुख आमदार विनय कोरे यांनी काढले. खोची इथं जिल्हा परिषद निवडणूक उमेदवार शीतल प्रवीण यादव यांच्या प्रचारादरम्यान आयोजित एका कार्यक्रमात आमदार विनय कोरे बोलत होते. यावेळी त्यांनी प्रवीण यादव यांच्या कार्याचा आढावा घेतला. सांगितलं की रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण तसेच मूलभूत सुविधांसाठी त्यांनी सातत्यानं पाठपुरावा केला. प्रशासन आणि जनता यांच्यातील दुवा म्हणून त्यांनी प्रभावी भूमिका बजावली. प्रवीण यादव यांनी केवळ पदाचा वापर न करता जनतेच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरून काम केलं. प्रत्येक घटकाला न्याय मिळावा यासाठी नेहमीच प्रयत्न केले, असं आमदार कोरे यांनी नमूद केलं. त्यांच्या कामामुळे कुंभोज परिसरातील विकासाला गती मिळाल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी बोलताना प्रवीण यादव यांनी आमदार विनय कोरे यांचे आभार मानत पुढील काळातही जनतेच्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी अधिक जोमानं काम करण्याचा संकल्प व्यक्त केला. कार्यक्रमात जनसुराज्य पक्षाचे पदाधिकारी, स्थानिक नेते, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी विनोद शिंगे.